जगाचं लक्ष वेधून घेणारं भारताचं निवडणुकीचं पर्व त्याच्या अंतिम टप्प्यात पोहोचलं आहे. या घटकेनंतर जरी तुमच्या दिनचर्येत फरक पडणार नसला तरी येणाऱ्या काळात तुमच्या जीवनावर परिणाम होईल हे अढळ सत्य आहे.
ऐसा है कि हमारी सरकार ने मैक्सिमम इकोनॉमिक रिफॉर्म्स किए हैं।
निवडणुकीचे पर्व पार पडण्याकरता एक पॉईंट दोन ट्रिलियन डॉलरपेक्षा अधिक खर्च झालाय असा अंदाज वर्तवला आहे. या निवडणुकीच्या प्रचार पर्वात मोदींनी आपण अवतारी पुरुष आहोत असं सांगितलं होतं.
एक्सपायरी डेट मेरी तो, मैं तो अविनाशी हूँ जी, मैं काशी का हूँ।
स्वयंघोषित अवतारी पुरुष रूपातून सामान्य रूपात लोकांनी त्यांना आणलं आहे. काँग्रेसला आपली राजवट बनवता येईल की नाही हे आता रोमांचक असेल.
ये जो रिजल्ट है, जनता की रिजल्ट है.
पण राहुल गांधींनी लावलेल्या आरोपांना काल शेअर मार्केटने खरे करून दाखवले.
अदानी जी के आपने स्टॉक्स तो देखे होंगे, देखे देखे हैं वो स्टॉक्स उनके? तो बड़ी इंटरेस्टिंग बात है, जनता जनता अदानी जी को modi जी से डायरेक्टली कोरिलेट कर रही है.
अमित शहा यांनी आपल्या मुलाखतीत शेअर विकत घेण्यास सांगितले होते,
चार जून के पहले वो शूटअप करेगा.
पण ते शूटअप होण्याऐवजी घसरलेच. या शर्यतीत मोदींनीही भविष्यवाणी केली होती.
ये तो बंद करने की तरफ आप जाएंगे, लेकिन अब तो पी एस रिवाइव हो रहा है।
नहीं नहीं, स्टॉक मार्केट में उसका वैल्यू बढ़ रहा है जी, अनेक गुना बढ़ रहा है जी।
बिल्कुल बिल्कुल।
नेटवर्क वर्थ उनकी जो है वो भी बढ़ी है जी.
पण ज्यांनी या टीपचा वापर करून विकत घेतले असतील त्यांना एन एस ईची ही जाहिरात नक्कीच आठवली असेल.
To your dad.
असो, आता किती नुकसान झालंय ते कसं कव्हर करायचं हे शिकणं देखील तुमच्या ट्युशनचा हिस्सा आहे, यात काहीच दुमत नाही. काल निफ्टी वीस हजार पॉइंटने घसरला तर अदानीच्या अनेक शेअरमध्ये लाली पसरली होती. प्रत्येकाच्या पोर्टफोलिओने कुंकवाचे मळवट भरले होते, तर अनेकांना आपली पोझिशन स्क्वेअर ऑफ करता आलीच नाही. सी डी एस एलच्या सर्व्हरचा तर एस बी आय झाला होता. अशाच घडामोडींकरता पाहत रहा न्यूज ट्वेंटी फोर मराठी.